आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. बारावीच्या निकालाची प्रतीक्षा संपली, उद्या दुपारी होणार जाहीर. कुठे व कसा पाहाल जाणून घ्या. बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची माहिती समोर आली आहे. उद्या सोमवारी 5 मे रोजी बारावीचा निकाल जाहीर होणार आहे. दुपारी 1 वाजल्यापासून विद्यार्थ्यांना ऑनलाईन निकाल पाहता येणार असल्याची माहिती माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने दिली आहे. यावर्षी बारावी बोर्डाच्या परीक्षा 11 फेब्रुवारी ते 11 मार्च 2025 या कालावधीत घेण्यात आल्या होत्या. त्यासाठीची प्रात्यक्षिक परीक्षा त्यापूर्वी 24 जानेवारी ते 10 फेब्रुवारी 2025 दरम्यान घेण्यात आल्या होत्या. परीक्षेसाठी सुमारे 8.1 लाख विद्यार्थी, 6.9 लाख विद्यार्थिनी आणि 37 ट्रान्सजेंडर विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने इयत्ता बारावी परीक्षेचा निकाल जाहीर करण्याची तयारी पूर्ण केल्याची माहिती दिली आहे. पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर आणि कोकण या 9 विभागीय मंडळांमार्फत परीक्षा घेण्यात आली होती. आता या परीक्षेचा निकाल विद्यार्थ्यांना उद्या दुपारी 1 वाजता ऑनलाईन पाहता येणार आहे. त्याआधी बोर्डाची पत्रकार परिषद होणार असून त्यामध्ये विस्तृत माहिती देण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्य उच्च माध्यमिक मंडळाकडून उद्या दुपारी 1 वाजता बारावीचा निकाल जाहीर करण्यात येणार आहे. अधिकृत संकेतस्थळासह विविध संकेतस्थळांवर हा निकाल विद्यार्थ्यांना पाहता येणार आहे. यासाठी विद्यार्थ्यांना त्यांचा योग्य नोंदणी क्रमांक किंवा रोल नंबर व पासवर्ड भरणे आवश्यक राहणार आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने बारावीच्या निकालाच्या अधिकृत सूचनेनुसार बारावी बोर्डाचा निकाल mahsscboard.in या अधिकृत संकेतस्थळावर हा निकाल तपासता येणार आहे.